नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, अ, आज मुंबईला आलो आहे निवेदन देण्यासाठी. गौताळा घाटाचे अक्षरशः चुराडा झाला आहे आणि मोठमोठे खड्डे आहेत, त्याच्यामुळं मी गेलो होतो मुख्यमंत्री साहेब त्यांच्या ऑफिसमध्ये, उपमुख्यमंत्री यांच्याकडे गेलो होतो. पण एक मला कळालं की ह्या गोष्टीसाठी राजकीयच व्यक्ती लागतो, म्हणजे साधारण माणसाचं काम नाही. माझा तर असा अंदाज आहे. पण मी दिलं आहे त्यांच्याकडं आता निवेदन. ते आता म्हणजे ऑफिसमध्ये नव्हते, पण त्यांच्या पी एच ऑफिसचे पी ए असतील त्यांच्याकडं दिलं. आम्ही दोन चार मित्र होतो, सगळ्यांनी मिळून दिलं आहे. तर बघू आता काय होतं काय नाही. नंतर मग आपल्याला जे करायचं आपण करणारच आहोत सगळे. फक्त मित्रांनो तुमचे साथ पाहिजे मला. तर त्याच्यामुळं मी गेट ऑफ इंडियामध्ये बी आलो, आता दिलं, म्हटलं थोडंसं फिरून घेऊ आणि चला घरी. जय हिंद, जय महाराष्ट्र.